हे भडकला वाघ चित्त्याची आग फाडून टाकील तरा तरा. भडकला वाघ चित्त्याची आग फाडून टाकील तरा तरा. जाईल तिथे करतोय राज, आज जाईल तिथे करतोय राज. ववीच्या क्षेत्रात शंकर गर्द्याचं नाव, तुम्ही सारे बाजूला सरकार.
अरे बाबा, तीन वर्ष तीन वर्ष झाले रेकॉर्ड ब्रेक केले या.
तिसरं वर्ष ही हॅट्रिक मारले, हॅट्रिक सलग चौदा तास वळी म्हणल्या, चौदा तास.
आणि गेल्या वर्षी तेरा तास म्हटले, आता चौदा तास म्हटले या वर्षी.
म्हणजे अर्धा एक तास जास्त म्हणल्या.
बरोबर आहे,
आणि न थांबता शंकर गाडीची गाडी नॉन स्टॉप असते, नॉन स्टॉप.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्या गाडीला ब्रेक कसा नाही माहितीये?
कसा आहे?
जाईल तिथे करतोय राज. मोवीच्या क्षेत्रात शंकर गर्द्याचं नाव. अरे तुम्ही सारे बाजूला सरकार, तुम्ही सारे बाजूला सरकार. आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का. गाडीला ब्रेक नाही बर का, आमच्या गाडीला ब्रेक नाही बर का. माझ्या जीवाला जीवाचा कोप, साऱ्या जीवाला जीवाचा कोप. कशी उडवली काल झोपर बाळा, उडवली काल झोप, तुमची उडवली काल झोपर बाळा, उडवली काल झोप.